आषाढी वारीसाठी पैठणहून श्री संत एकनाथ महाराज पादुका पालखी सोहळा अठ्ठावीस जून रोजी सायंकाळी पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. या पार्श्वभूमीवर वारकऱ्यांसाठी सर्व सुविधा संबंधित प्रशासकीय यंत्रणेने उपलब्ध करून द्याव्यात, अशा सूचना जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिल्या आहेत. शुक्रवारी दुपारी चार वाजता तहसील कार्यालयात या सोहळ्याच्या पूर्वतयारीसाठी बैठक घेण्यात आली. दिंडी सोहळ्यादरम्यान निर्माण होणाऱ्या अडीअडचणींसंदर्भात यावेळी पालखी सोहळ्याचे प्रमुख नाथवंशज रघुनाथ बुवा गोसावी पालखीवाले, हरिभक्त पारायण योगेश महाराज गोसावी पालखीवाले यांनी जिल्हाधिकारी स्वामी यांना माहिती दिली आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी उपरोक्त सूचना दिल्या आहेत. यावेळी उपविभागीय अधिकारी नीलम बाफना, नायब तहसीलदार संतोष अनर्थ, मुख्याधिकारी संतोष आगळे, पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. Gautam Bankar, M C N news, Paithan.
या ठिकाणाहून नाथ महाराजांची जी पालखी जाते त्यामध्ये जवळजवळ एकोणचाळीस दिंड्या सहभागी होणार आहेत आणि जवळजवळ दहा हजारापेक्षा जास्त वारकरी या ठिकाणाहून पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहेत. कुठल्याही वारकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना सर्व स्थानिक प्रशासनाला दिलेल्या आहेत. आणि जी मागणी आतापर्यंत जिथं आरोग्य सेवक कार्यरत होते तिथं आम्ही आरोग्य अधिकारी दिलेला आहे, जिथं दोन टँकर होते तिथं आम्ही चार पाच टँकर देण्यासंदर्भात सांगितलेलं आहे. एम एस सी बीचे असतील, आरोग्य विभागाचे असतील, बांधकाम विभागाचे असतील, सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या एक्स्ट्रा ड्युट्या आम्ही त्या कालावधीमध्ये या ठिकाणी लावण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं आपण सर्वांनी यावं आणि या पालखी सोहळ्याचा आनंद घ्यावा.